रयतनामामध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी आणि लागोंडे आपण आज आला आहोत निपाणी जळोका येथील औरंगपूर तांडा येथे. तर आपण पाहू शकतात, मागील अनेक वर्षापासून ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे औरंगपूर तांडा. या शाळेमध्ये एकूण 24 विद्यार्थी आहेत. ही शाळा पहिली ते चौथी पर्यंत शिकवली जाते. या ठिकाणी एकच शिक्षक येत असतो, पण मागील अनेक महिन्यापासून हा शिक्षक शाळेमध्ये आलेला नाही, त्यामुळे ह्या शाळेला कुलूप लावला आहे. आपण पाहू शकता की ह्या शाळेला नाही का अद्याप हे कुलूप आहे. तर मला मागील अनेक दिवसापासून तक्रार येत होत्या की औरंगपूर तांडा या ठिकाणी नाही का शिक्षक येत नाहीये. तर आपण पाहू शकतात, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा औरंगपूर तांडा, तालुका गेवराई, जिल्हा बीड या ठिकाणी शिक्षक अद्यापही आलेला नाही. मी सकाळी 8 वाजल्यापासून या शाळेमध्ये बसलेलो आहे, तर आता नाही का आत्ता पण शिक्षक आले नाहीत. जिल्हा परिषद शाळेमध्ये जर शिक्षक येत नसतील तर विद्यार्थी कसे येतील असाही प्रश्न उपस्थित होत आहे. या ठिकाणी स्थानिक नागरिकांनी अनेक वेळा तक्रारी केल्या तरी देखील शिक्षक येत नाहीत. गट शिक्षण अधिकारी देखील याकडे लक्ष देत नाहीत. तर शिक्षणामुळे विद्यार्थी ऊस तोडायला जातील का असा प्रश्न देखील नाही का या ठिकाणी नागरिकांनी बऱ्याच वेळा गट विकास अधिकाऱ्याला केलेला आहे. गट विकास अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष द्यावं अशी मागणी आम्ही रयतनामाच्या माध्यमातून करत आहोत. जो कुणी शिक्षक आहे शाळेवरती हजर नसतो तो शाळेला कुलूप लावलेला आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी 24 विद्यार्थ्यांचं भवितव्य या कुलपाआड दडलेलं आहे. शिक्षक नसल्यामुळे 24 विद्यार्थी आजही असुशिक्षित आहेत. हे विद्यार्थी कोयता हातात घेऊन ऊस तोडायला जातील का? या विद्यार्थ्यांना शिक्षण नसल्यामुळे त्यांचं भवितव्य काय असं आपण आज सवाल करत आहोत. तर यामध्ये आपण नाही का आज पाहितलंय की जिल्हा परिषद शाळा औरंगपूर तांडा गेवराई येथे शिक्षक आल्या नसल्यामुळे शाळा बंद आहे. तर स्थानिकांकडून मिळालेल्या माहितीनुसार मागील अनेक महिन्यापासून शिक्षक हजरच नाही. शिक्षक फक्त सह्या करतो आणि जातो, तो बी पगार घेतो, तो पगार शासनाचा घेतो आणि नाही का विद्यार्थ्यांना शिकवत पण नाही. तर आपण हा विषय गट शिक्षण अधिकाऱ्याशी लवकरच भेटून त्यांच्याशी विचारपूस करूयात. तोपर्यंत पाहत राहा रयतनामा लाईव्ह.